नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बरोबर आहे. तर या सिस्टीमनुसार हे रोल प्ले चालणार. हो. जे दाखवलंय इथे इंडिकेटर आहे त्यानुसार ते जे दाखवलंय ते त्याला बरोबर ते दाखवणार की तुम्ही याला हे केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अरे हटत कसं नाही, हटत कसं नाही, हटत कसं नाही? ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अरे हटत कसं नाही, हटत कसं नाही? छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. आम्ही आज भारतीय क्रांती दलच्या वतीने आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज ई व्ही एम हटाव आणि देश बचाव, कारण की भारत देशामध्ये हे लोकशाहीचं राज्य आहे आणि लोकशाहीच्या राज्यामध्ये जनता ही सार्वभौम असते. त्यामुळे आमच्या अशी भूमिका आहे की भारतीय क्रांती दलची की बाबा जे ई व्ही एम आहे, समजा फ्रान्स, अमेरिका, इंग्लंड या ज्या बाहेरच्या इतर द- राष्ट्रांनी या ई व्ही एमला ज्याची निर्मिती केली, ज्यांनी निर्मिती केली त्या देशांनी सुद्धा ई व्ही एम मशीन आणि व्ही व्ही पॅट नाकारलेला आहे. तर भारत देशामध्ये काय होत नाही, हा लोकशाहीचा देश आहे, परंतु इथली मनुवादी व्यवस्था, इथली हिटलरवादी व्यवस्था ही हे ऐकण्यास तयार नाही. परंतु हे एक लोकशाहीचं राष्ट्र आज- राज्य असल्यामुळे इथं या सरकारला ऐकावं लागेल, कारण की ई व्ही एम जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत इथं या देशाचं काही भलं नाही. कारण की ही मनुवादी अ, व्यवस्थेनं ती आधुनिक मनुवादी ई व्ही एम तयार केलेली आहे. त्याच्यामुळे हे आर एस एसचं सरकार अ, ह्या ई व्ही एमच्या जोरावर येत आहे. त्याच्यामुळं अ, दो- येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका ज्या आहे त्या ह्या ई व्ही एमनं ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटवर न घेता त्या सर्व दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुका या सगळ्या बॅलेट पेपरवर घेण्यात यावा, अशी आमची भारतीय क्रांती दलची भूमिका आहे.
गेल्या वीस वीस ते पंचवीस वर्षापासून याच मशीनवर चालू आहे मतदान, तर तुमचं आंदोलन करायला वेळ झाला नाही असं असं वाटत नाही का?
नाही, आम्ही आंदोलन यापूर्वी केलेलं आहे, वारंवार आम्ही निवेदनसुद्धा दिलेलं आहे, परंतु काय आहे, या निवेदनाला हे केरा हे सरकार केराची टोपली दाखवतं, त्याच्यामुळं आम्ही वारंवार या ई व्ही एमबद्दल आंदोलन करत आहे.
नाही, असा आरोप होतो का हे ई व्ही एम मशीन काँग्रेसने आणलं, काँग्रेस त्याबद्दल फारसं गांभीर्याने दिसत नाही, आंदोलन करत नाही. काँग्रेसबद्दल काय सांगा?
काँग्रेसचे हे मिलीजुली सरकार आहे. काँग्रेस आणि भाजप हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. काँग्रेस याच्यावर बोलत नाही. काँग्रेसचं कसं आहे, हे सरकार येतं मग ते सरकार जातं, परंतु इथल्या सगळ्या S C S T O B C O B C त्याच्यानंतर मायनॉरिटी अल्पसंख्याक समाजाच्या जे जे काही समजा इथले प्रश्न असतील त्याला दाबण्याचा प्रयत्न करत आहे हे सरकार.
निवडणूक आयोगाने पण प्रात्यक्षिक दाखवलं आणि त्यांनी सांगितलं का कुठलाही घपला होत नाही, तर निवडणूक आयोगाचं म्हणणं खोटं आहे का मग?
परंतु जनतेचं ह्या निवडणूक आयोगावर सुद्धा विश्वास राहिलेला नाही, कारण की इथून तिथून सर्व मॅनेजमेंट चाललेलं आहे. त्याच्यामुळे हे बरं, जर जनतेचं जर मागणी असताना हे का मग ते बदलत नाही? व्ही एम पॅट आणि बॅलेट पेपर निवडणुका घ्या घ्यायला का घाबरतात हे सरकार?
आज तुम्ही निदर्शनं केलं, पुढची भूमिका काय राहणार आहे तुम्ही?
आम्ही पुढची भूमिका निवडणूक आयुक्त जे मुंबईचं आहे आम्ही तिथं आंदोलन करणार आहे आणि दिल्लीवर जंतर मंतर सुद्धा ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटबद्दल आंदोलन करणार आहे. या महाराष्ट्रातल्या या देशातल्या सर्व निवडणुका या दोन हजार चोवीसच्या सर्व बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत अशी सर्वांची भारतीय जनतेची मागणी आहे. भाई शैलेंद्र मिसाळ, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय क्रांती दल.